नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. सार्वजनिक ठिकाणावरून भटक्या कुत्र्यांना हटवा. भटक्या कुत्र्यांचं लसीकरण आणि नसबंदी करून त्यांना निवारा केंद्रात ठेवावं, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. कसबा बावडा इथल्या घनकचरा प्रकल्पाच्या ठिकाणी उभारलेल्या प्रतिदिन वीस टन क्षमतेच्या बायोगॅस प्रकल्पाचं झालं लोकार्पण. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि दत्त कारखाना यांच्यातील बैठकीत उसाला तीन हजार पाचशे रुपयांच्या दराचा तोडगा, मात्र आंदोलन अंकुशचा दराला विरोध असल्यानं शेतकरी संघटनांमध्ये दुफळी. अंबपमधील मेंढपाळाच्या वीस मेंढ्यांच्या विषबाधेनं मृत्यू. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रयत्न केल्यानं अन्य चाळीस मेंढ्यांना जीवदान, पण पैशाच्या लोभापायी एका दलालाकडून मेलेल्या दोन मेंढ्या मटण विक्रेत्याला विकल्यानं एकच खळबळ. आणि राष्ट्रभावना आणि चेतना जागृत करणाऱ्या स्फूर्तिदायी प्रेरणामंत्र असलेल्या वंदे मातरम गीताबद्दल B News चं विशेष वृत्त.